डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आरजी राजगृह मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि राजगृह स्वाभिमानी आरजी कंपनी यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराची सुरुवात प्रमुख पाहुणे माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख, दशरथजी कसबे, गौतम कसबे, संजू कनके आणि संजय कोळी यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून झाले. स्थानिक नागरिक, युवक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत रक्तदान हेच जीवनदान हा संदेश जिवंत ठेवला. वैद्यकीय पथकाच्या मार्गदर्शनाखाली शिबिराची प्रक्रिया सुरक्षितपणे पार पडली. महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आयोजित हा उपक्रम सामाजिक बांधिलकीचा उत्तम नमुना ठरला.
ज्या संविधान आपल्याला निर्माण करून दिले या देशाचं आणि सर्वसामान्य गोरगरिबांसाठी, तळागाळातल्या माणसाला ज्या कायदा आणला आणि त्यांना मानवतेचा धर्म शिकवून दिलं आणि त्यांना त्यांची वृद्धी व्हावं, त्यांचं ह्यासाठी सातत्यानं आपलं जीवन अर्पण केलं. या देशात त्यांचे फार मोठे सगळ्याच जाती धर्मावर त्यांचे फार मोठे संस्कार व त्यांचे फार मोठे उपकार आपल्या सगळ्यावर आहेत. त्या आजच्या दिनानिमित्त पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो.
आज विश्वरत्न विश्वभूषण परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिनानिमित्त आरजी मागासवर्गीय सामाजिक संस्थेवतीने संस्थे संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब पिंटू आप्पासाहेब डावरे यांच्या वतीने विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन व श्रद्धांजली वाहण्यासाठी आज असा रक्तदान शिबिराचा आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून सोलापूर शहर उत्तरचे माजी पालकमंत्री आदरणीय विजयकुमार देशमुख, महानगरपालिकेचे सभागृह नेते माजी नगरसेवक संजयजी कोळीसाहेब, तसेच संजय भैया कनके, माझे लहान बंधू गौतम कसबे व आरजी मागासवर्गीय सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असून विश्वरत्न विश्वभूषण परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी श्रद्धांजली व अभिवादन करण्यात आले आहे. तेव्हा जय भीम.
आरजी राजगृह मागासवर्गीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं व स्वाभिमानी आरजी कंपनीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य साधून आज रक्तदान शिबिरचं आयोजित करण्यात आलं होतं. त्यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून ज्यांची उपस्थिती होती ते आमचे मार्गदर्शक विजयकुमार देशमुख साहेब, डीके ग्रुपचे संस्थापक दशरथजी कसबे, सोलापूर महानगरपालिकेचे नगरसेवक संजयजी कनके, सोलापूर महानगरपालिकेचे दुसरे नगरसेवक संजयजी कोळी, सोलापूर जिल्ह्यातील सम्राट चौक व मुकुंदनगर तालीम संघाचे आधारस्तंभ गौतमजी कसबे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. सकाळी 9 वाजल्यापासून हा कार्यक्रम चालू झाला आहे. ज्या रक्तदात्यांनी जे रक्तदान करून महामानवाचं अभिवादन केले, त्यांचं मी प्रथम संस्थेचा संस्थापक या नात्यानं मी त्यांना शुभेच्छा देण्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य साधून जे रक्तदान आयोजित केलं, 9 ते 5 पर्यंत 369 व रक्तदान होईल अशी माझी अपेक्षा आहे. आणि जर सालाबाद प्रमाणे आरजी राजगृह सेवा संस्थेचं ही 16 वर्ष आज पूर्ण होतात रक्तदान शिबिराचं आयोजन करून, तरी सर्व स्वाभिमानी आरजी कंपनी व भीमसैनिकाला एक विनंती करतो, आपण महामानवास अभिवादन रक्त देऊन करावे हीच विनंती करतो.
यावेळी आरजी कंपनीचे संस्थापक पिंटू डावरे, प्रीतम परदेशी, प्रकाश ननवरे, पिंटू गवळी, नागेश वडणे, मोहन खमितकर, उत्सवाध्यक्ष सिद्धांत सरवदे, प्रवीण गायकवाड, प्रमोद नागटिळक, आदर्श सरतापे, रोनक लिंबोळे, विशाल जावळे, संजय गायकवाड, इलाही सय्यद, श्रीकांत सावंत आणि सर्व स्वाभिमानी आरजी कंपनीचे कार्यकर्ते उपस्थित होते.